हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि भारतात आल्यानंतरचं हे आहे आपलं पहिलं लक्ष्मीपुजन. आणि गेली चार पाच वर्ष सुंदर अशी फुलं पाहायला मिळालेली नव्हती, म्हणण्यापेक्षा फुलं पाहिली होती, पण आपण जे डेकोरेशन करतो झेंडूच्या फुलांची तोरणं किंवा रांगोळ्या बनवतो तसं तिथे बनवता आलं नव्हतं, कारण की तिथे फुलांना हात लावायला अलाउड नाही. तसं तर रुखांमध्ये झेंडूची फुलं लावलेली असायची, पण ऑटम सुरू झाला की मग फुलं संपून पण जातात, थंडी सुरू होते आणि झाडांची पान गळती होते आणि फुलं संपून जातात. तर काल ऑफिसमधून येताना यांना सगळीकडे छान छान असे फुलांचे मोठाले टेम्पो भरलेले दिसलेले होते. तर त्यांनी येताना छान असे दोन किलो झेंडूची फुले घेऊन आलेली आहेत. तर आज छान असं फुलांचं डेकोरेशन आहे. मी रांगोळी काढलेली आहे आणि कडेनी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या करून त्याचं डेकोरेशन बनवत आहे. आणि मध्ये म्हणाल तर छान अशी रांगोळी बनवलेली आहे, ती सुद्धा अगदी फुलांच्या पाकळ्यांची. आणि दोन तीन कलरमध्ये जर फुलं अवेलेबल असतील ना तर खूपच सुंदर असं डेकोरेशन होतं. मी बाहेरचं डेकोरेशन करून घेतलेलं आहे रांगोळी आणि फुलं लावून, आणि नील आणि त्याचे पप्पा दोघे जणी आतमध्ये डेकोरेशन करत आहेत. तर आजचा दिवस खूप छान आहे. सकाळपासून फक्त धावपळ झालेली आहे, कारण की लक्ष्मीपुजन म्हणल्यानंतर सकाळची देवपूजा छान सागरसंगीत व्हायला पाहिजे. त्यानंतर स्वामींच्या मठात जाऊन आलो, तिथे छान दर्शन झालं. छोटी मोठी काही कामं होती, बाजार जसं की स्वयंपाक बनवणं आणि त्याचबरोबर ब्लाऊज वगैरे सुद्धा शिवून झालेले पाहिजेत, तर ते आणण्यासाठी गेलो होतो. अशी छोटी मोठी कामं झालेली आहे आणि लक्ष्मीपूजनची ही छान अशी तयारी झालेली आहे. तर मला ना मागच्या दोन दिवसांपूर्वी मी शॉर्ट टाकला होता लक्ष्मीपूजनचा, आणि मागच्या वर्षीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिला होता. त्यात मला विचारलं होतं की तू म्हणजे लक्ष्मीपुजन अशाच पद्धतीने सेलिब्रेट करता की फक्त व्हिडिओसाठी. तर आमच्याकडे लक्ष्मीपुजन माझं लग्न झाल्यापासून अशाच पद्धतीने सेलिब्रेशन होतं. कारण की कसं असतं ना, ज्यावेळेस घरामध्ये नवी नवरी सून म्हणून येते आणि त्यावेळेस घरात सगळीकडे छान असं उत्सवाचं वातावरण असतं. तर आमच्या इथे पहिल्या वर्षीसुद्धा मला वाटतं मी गावी होते आणि गावी असताना ना पहिल्या वर्षी तुळशी वृंदावनाची पूजा करायची. त्यानंतर तिथून आपली पावलं काढत काढत आपण जिथे लक्ष्मीपुजन मांडलेलं आहे तिथपर्यंत ती पावलं आणायची, हळदी कुंकू आणि फुलं वाहून त्यांची पूजा करायची आणि त्यानंतर छान अशी आरती करायची. अशी पद्धती ही अगदी लग्न झाल्यापासून आहे आणि मी सुद्धा ती अगदी तशीच फॉलो करते. तर घरामध्ये कसं सणसुदीचं वातावरण असेल, छान असं आवरून नटून थटून सगळं सेलिब्रेशन केलं तर घरातसुद्धा आणि आपल्यालासुद्धा छान अशा पॉझिटिव्ह वेब्स मिळतात. तर त्याच पद्धतीने आमचं असं डेकोरेशन हे दरवर्षीचं असतं आणि याच पद्धतीने आमच्या घरामध्ये प्रत्येक सण सेलिब्रेट होतात. तसं तर मला असं आठवतंय की माहेरी असताना संक्रांत, वटपौर्णिमा या सणांना छानपैकी नटून वगैरे आईन ते जायचे, पण बाकीचे सण मात्र आपले स्वयंपाकामध्येच निघून जातात. तर लग्न झाल्यानंतर मी काय करते, सकाळी लवकर स्वयंपाक बनवते आणि त्याच्यानंतर छान आवरून घ्यायचं, कारण की स्वतःला सुद्धा छान असा वेळ देता आला पाहिजे. त्यामुळे कसं होतं ना, फॅमिली टाईम स्पेंड होतो आणि मग सगळ्यांमध्ये छान हशी खुशीचं वातावरण किंवा हसतं खेळतं वातावरण म्हणतो तसं वातावरण निर्माण होतं आणि मग सणाचा आनंद हा द्विगुणित होतो. तर त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक सण फक्त व्हिडिओसाठी नाही तर अगदी नेहमीच अशाच प्रकारे साजरे करतो. जरीही मी ऑफिसला असले तरीही सणवार मात्र अशाच पद्धतीने सेलिब्रेट व्हायचे. तर आमची छान नव पूजा झालेली आहे लक्ष्मीपूजनची. त्याच्यानंतर आरती करूयात आणि खाली गाड्यांचं औक्षण करून त्यानंतर फटाके वाजवणार. घरामध्ये पूर्ण पूजा झालेली आहे, खाली गाड्यांची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर आपण छान फटाके वाजवणार आहोत. कारण की अगदी चार वर्षानंतर फटाके वगैरे सुद्धा वाजवणार आहोत. नील एकदम खुश आहे, पण तरीसुद्धा त्याने सुद्धा ठरवलं आहे की अगदी लिमिटेड थोडेच फटाके वाजवायचे आहेत, खूप जास्त प्रदूषण करायचं नाही. त्यामुळे फुलभाज्या, पाऊस आणि त्याच्यासाठी अजून काही फटाके आहेत तर ते वाजवूयात. आणि अशा प्रकारे आपला दिवाळीचा सण छानपैकी सेलिब्रेट झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर बाय.